येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर yes, very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. फाईन, ओके. सो तुमच्यापर्यंत एक अपडेट आणखी एक आलं असेल की BMCचा जो पेपर आहे तो मे बी आता एप्रिल महिन्यामध्ये शक्य नाही, पण याच्याबद्दल एक ऑफिशियल ऑथेंटिकेटेड इन्फॉर्मेशन आणि अपडेट लगेच काही दिवसांमध्ये आपल्यापर्यंत येतील. ओके, बघूया आजचा आपला व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आता 2025 मध्ये येणारा सगळ्या ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या एक्झाम, त्याचमध्ये सोबत ATPची एक्झाम आणि त्याचमध्ये सोबत MPSC MESच्या एक्झाम, कुठल्या एक्झामला कुठल्या विद्यार्थ्यांनी टार्गेट करायचं आहे. तिन्ही एक्झाम जर तुम्ही द्यायचा प्रयत्न कराल तर हे पॉसिबल नाही. कुठलेही ध्येय हे तुम्ही एक ठेवायला पाहिजे, ओके, आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. आणि 2025 मध्ये तुम्ही तीन पैकी कोणत्या गोष्टीला टार्गेट करताय हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आतापर्यंत किती अभ्यास केलाय, तुम्ही नवीन आहे का या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामधले, की तुम्ही याआधी पण अभ्यास केलाय, त्यावरती पण या काही गोष्टी डिपेंड करणार आहे. तर लगेच आपण सगळ्या गोष्टी यामध्ये डिस्कस करू. ओके, सगळ्यांनी शेवटपर्यंत या ठिकाणी बनून राहायचं आहे. सगळ्यात पहिले आपण बघू 2025 मध्ये येणाऱ्या ADR exam, सरळ सेवेच्या एक्झाम ज्याला आपण म्हणतो है ना, डिप्लोमा डिग्रीचे जे कोणते विद्यार्थी असतात ते सगळे विद्यार्थी ज्याला फोकस करतात, ADR exam, all direct recruitment, सरळ सेवेच्या एक्झाम ज्या कोणत्या असतात. आता लक्षात घ्या, आता आपण काय म्हणतो, कोणत्या कोणत्या पोस्ट असतात यामध्ये. तर एक असतं JE, पहिली एक असते JE और एक असते सब इंजिनियर, किंवा तिसरी एक एक्झाम्पल सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. तीन पोस्ट असतात, JEची, सब इंजिनियरची आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची ADR मध्ये, सरळ सेवेमध्ये. त्यानंतर जर आपण बघितलं तर कुठल्या कुठल्या एक्झाम असतात त्याच्यामध्ये, जसं की आता आलेली आपली महाट्रान्सको, नवी मुंबई महानगरपालिका, water resource department, MGP, MHADA, all municipal corporation, SSC JE ज्याच्याबद्दल मी परवाच बोललेलो आहे, BMCSC municipal corporation जे आलेलाच आहे, ओके, PWD नुकताच मागच्या वर्षी एक्झाम झाली, WCD नुकताच मागच्या वर्षी एक्झाम झाली, जिल्हा परिषद सुद्धा मागच्याच वर्षी झालेली आहे, bmc je आताच तुम्ही 3 आणि 8 मार्चला याचे पेपर दिलेले आहे, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट किंवा टाउन प्लॅनिंग असिस्टंट याचे सुद्धा झाल्या, पण मे बी टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये CAच्या जागा आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या, ओके, त्याची एक रिक्रुटमेंट येणार. सिडकोचा तुमचा पेपर बाकी आहे, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया AIच्या एक्झाम, ओके, आणि महाजेनको. इतक्या सगळ्या पोस्ट या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात. कशामध्ये? ADR मध्ये, ऑल Direct Recruitment exam मध्ये, सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये. ओके, तर एवढ्या सगळ्या ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला प्रत्येक वर्षाला, ओके, किंवा प्रत्येक वर्षामध्ये किंवा एक वर्षा नंतर म्हणजे एक दोन वर्षामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस या जागा मिळतात. आता या वर्षी कोणत्या वॅकन्सीज आहे आपल्याकडे 2025 मध्ये कुठल्या कुठल्या वॅकन्सीज आहेत तर लक्षात घ्या. महाट्रान्सकोच्या एईच्या जागा 134, महाट्रान्सकोच्या एईच्या जागा 134, ज्याची फॉर्म फिलिंग लगेच आता सुरू होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जेईच्या जागा आहे किती? 35. वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटमध्ये जेईच्या जागा किती आहे? 897, ज्या आता या महिन्याच्या शेवटपर्यंत जी जाहिरात एक्सपेक्ट आहे की येणार. ओके, महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग याचं थोडा वेळ लागतील, याला 2 महिन्याचा कालावधी लागतील आणखी जलप्राधिकरण विभागाची ऍड यायला. त्याच्या जेईच्या किती जागा आहे? 554. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचे किती आहे? तर 128. म्हाडाची जाहिरात सुद्धा या वर्षात येणार आहे, त्याच्यामध्ये जेईचा किती? 112 आणि एईच्या किती? तर 43. अशा संपूर्ण जागा या म्हाडामध्ये राहतील. ऑल म्युनिसिपल कॉर्पोरेशन जवळपास जेईच्या म्हणजे सगळ्या महानगरपालिका जर आपण पकडल्या येणाऱ्या, त्याच्यामध्ये जेईच्या जवळपास 500 जागा राहतील आणि सीईच्या पण जवळपास 500 जागा या ठिकाणी राहतील. आणि SSC मध्ये 2023-24 ला वॅकन्सी कमी होत्या. ओके, त्या सगळ्यांची भरपाई करत SSC JE ज्यावेळेस आता ऑगस्ट महिन्यात जाहिरात काढेल तर जवळपास 1000 पेक्षा जास्त जागा SSC JE ला या ठिकाणी राहणार आहे, जवळपास 1000 पेक्षाही जास्त. इतक्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला 2025 मध्ये आहे. मग प्रत्येक ऑपॉर्च्युनिटीसाठी डिप्लोमा डिग्रीचा विद्यार्थी पात्र आहे. ओके, मग सगळ्या विद्यार्थ्यांनी याच्या आवर्जून फॉर्म भरला पाहिजे आणि 2025 ला याला अनुसरूनच आपण तयारी करायला पाहिजे, कारण की ऑपॉर्च्युनिटी संधी फार जास्त आहे. सिलेबस काय असतो त्याचा? तर प्रत्येक याच्यामध्ये एक Marathi, English, aptitude and reasoning, general study आणि टेक्निकल सब्जेक्ट. ओके, म्हणजे आपला जो कॉमन रेशिओ आपण पकडतो 40-60चा, जवळपास सगळ्यामध्ये हाच फॉलो केला जातो. 40 non technical, 60 your technical. SSC JE मध्ये 100 क्वेश्चन टेक्निकल आणि 100 क्वेश्चन नॉन टेक्निकल, बस एवढाच डिफरन्स या ठिकाणी आहे SSC JE आणि बाकी एक्झाम मध्ये. सिलेबस मात्र सगळं आता सेमच आहे. टेक्निकलचा तरी ऑल्दो सगळं सेम आहे, टेक्निकलचा ऑल्दो सगळ्याच्या सगळ्या सिलेबस हा सेम या ठिकाणी आहे. आता सिलेबस इंग्लिशमध्ये opposite word, common word, vocabulary, passage है ना, त्याच्यानंतर आयटम्स अँड फ्रेजेस, मराठीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, मनी, वाक्यप्रचार. ओके, हा सगळा तुमचा मराठीचा. जनरल नॉलेजमध्ये महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, चालू घडामोडी, इकॉनॉमिक्स बद्दल काही माहिती, ओके, जनरल सायन्स बद्दल काही माहिती, हा जनरल नॉलेजमध्ये तुमचा. ओके, लॉजिकल ॲबिलिटी म्हणजे reasoning test, sitting arrangement, blood relation, coding decoding. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग जर विचार केला, जर तुम्ही सरळ सेवेला टार्गेट करताय तर सरळ सेवेचा एक कॉमन सिलेबस या ठिकाणी आहे.
कॉमन सिलेबस, त्याच्यामध्ये कुठले कुठले सब्जेक्ट, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आणि material, mechanics, SOM, TOS, structural analysis, steel structure, concrete technology, RCC, prestress, CPM that is construction planning management, survey, estimate, costing, valuation, FM, okay, GT, geotech, transportation and highway engineering, docks and harbour आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. इतका सगळा तुमचा सिलेबस, पूर्ण सिलेबस आहे. आता यात एक दोन सब्जेक्ट कोणत्या डिपार्टमेंटला नसतात, एक दोन सब्जेक्ट कोणत्या डिपार्टमेंटला असतात. पण जर आपण रँडमली या सगळ्यांचा अभ्यास केला तर येणाऱ्या 2025 मध्ये ज्या कोणत्या सरळ सेवेच्या जागा आहे या सगळ्यांसाठी आपण पात्र आहे. म्हणून आता तरी असं वाटतंय की 2025 च्या एक्झाम जर आपल्याला क्रॅक करायचे आहे तर आपल्याला पूर्ण सिलेबस अभ्यास करावाच लागेल. पूर्ण सिलेबस आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावाच लागणार आहे. ओके, अजून आपला व्हिडिओ व्हायचा आहे. महाट्रान्सकोची AE ची बॅच 28 मार्च पासून आपली सुरू झालेली आहे ऑलरेडी आणि WRD ची स्पेशल WRD ची बॅच 7 एप्रिल पासून सुरू होत आहे. ज्याही विद्यार्थ्यांना दोनपैकी कोणत्याही बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. आता आपली सेकंड पोस्ट कोणती आहे तर MPSC. Okay, आता नेक्स्ट कोणता आहे आपलं तर MPSC आहे, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, MES ज्याला आपण म्हणतो. ओके, आता याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटच्या कॅटेगरीज असतात? Public source department, water resource department आणि वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट. तीन डिपार्टमेंट MPSC द्वारे भरल्या जातात. याच्यामध्ये AE च्या जागा, ओके, क्लास 1 अधिकारी जे म्हणतो आपण क्लास 1 वगैरे, त्यांच्या जागा या आयोगामार्फत भरण्यात येत असतात. मग आता लक्षात घ्या कोणत्या कोणत्या पोस्ट याच्यामध्ये, assistant engineer grade 2 that is AE 2, assistant engineer grade 1 that is AE 1, assistant executive engineer that is AE आणि एक असते असिस्टंट इंजिनियर. असे चार प्रकारचे पोस्ट आयोगामार्फत दरवर्षी भरण्यात येतं, दरवर्षी भरण्यात येतं. ओके, मग आता लक्षात घ्या सगळ्यात म्हणजे MES च्या वॅकन्सी 2025 जे आता ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ज्याचे फॉर्म फिलिंग प्रोसेस सुद्धा सुरू आहे, त्याच्यामध्ये सध्याला PWD च्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 114 जागा आलेल्या आहे. त्यामध्ये असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या 28 जागा आणि असिस्टंट इंजिनियर 1 86 जागा. आता हे आता आलेले आहे, तुमची 28 सप्टेंबरला प्रिलिम आहे, तर होऊ शकते 28 सप्टेंबरच्या आधीच किंवा प्रिलिम झाल्यानंतर सुद्धा WRD आणि WCD च्या जागा यामध्ये ऍड केल्या जातील आणि जवळपास 200 पर्यंत टोटल पोस्ट या ठिकाणी, टोटल वॅकन्सी या ठिकाणी जातील. ओके, 114 असेल येणार, त्यामध्ये पोस्ट ऍड होतीलच. WRD च्या पोस्ट अजून ऍड व्हायचे, WCD च्या पोस्ट अजून त्यामध्ये ऍड व्हायचे, तर त्या नक्की यामध्ये ऍड केल्या जातील आणि 200 जवळपास 2025 मध्ये तुम्हाला जागा दिसण्यात येतील. ADR मध्ये काय असतं, एक एक्झाम आणि डायरेक्ट सिलेक्शन. एक एक्झाम जर तुम्ही दिली आणि ती क्वालिफाय केली तर डायरेक्ट तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुम्ही ज्युनियर इंजिनियर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये बनले. पण MPSC जर तुम्ही करताय तर तुम्हाला थोडं संयम ठेवावा लागेल याच्यामध्ये, कारण की पोस्ट सुद्धा मोठी आहे, पॉवर सुद्धा मोठा आहे, सॅलरी सुद्धा मोठी आहे आणि दबदबा सुद्धा त्या ठिकाणी थोडा मोठाच आहे. ओके, मग त्यासाठी एक्झाम सुद्धा मल्टिपल द्यावं लागतील. मग तुम्हाला आधी काय करायचं आहे तर प्रिलिम एक्झाम द्यायची आहे, त्यानंतर मेन्स द्यायचा आहे आणि मग तुमचा इंटरव्ह्यू होतील.
हे कालच्याच व्हिडिओत आपण बोललो MPSC prelim, mains आणि इंटरव्ह्यू. ओके, त्याच्यामध्ये बघा पेपर 1 हा कंपल्सरी असतो, पेपर 2 हा क्वालिफाईंग असतो. ओके, 400 मार्काची प्रिलिम आहे तुमची. ओके, 4 तासांची प्रिलिम असते, 2 तास पहिल्या पेपरला, 2 तास दुसऱ्या पेपरला. ओके, MCQ based question असतात तुमचे, हे आपण बोललेलो आहे ऑलरेडी. आता ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन प्रिलिमला कोणते असतात? ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतात, MCQ. Mains कशी आहे तुमची या वर्षापासून? मेन्स तुमच्या या वर्षापासून परत डिस्क्रिप्टिव्ह नेचरची या ठिकाणी झालेली आहे. ही मुख्य परीक्षा. प्रिलिम जर तुम्ही क्वालिफाय केली मग तुम्हाला जायचं आहे मुख्य परीक्षेकडे. मुख्य परीक्षा परत 4 तासांची, त्याच्यात सुद्धा 2 पेपर, आणि दोन्ही पेपर कोणते रे? तर डिस्क्रिप्टिव्ह. दोन्ही पेपर कसे राहणार आहे? डिस्क्रिप्टिव्ह. इथे मेन्स डिस्क्रिप्टिव्ह असल्या कारणाने निगेटिव्ह मार्किंगचं काहीही घेणं देणं नाही, पण MCQ prelim हा MCQ आहे, त्या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग 1/4 त्या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. 1/4 निगेटिव्ह मार्किंग त्या ठिकाणी असेल. MPSC exam कशी काढायची याचा कालच इंटरव्ह्यू मी पूर्ण व्हिडिओ मी या ठिकाणी घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही बघितलं नाही त्यांनी आपल्या YouTube चॅनलवरती जाऊन बघून घ्यायचं आहे. कालच्याच याच्यात मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. 7 एप्रिल पासून आपली MPSC ची प्रीची बॅच सुरू होते आहे. ओके, 7 एप्रिल पासून MPSC ची प्रीची डेडिकेटेड प्रीची बॅच, ज्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला नॉन टेक्निकल MPSC cover करून देण्यात येतील. ज्या विद्यार्थ्यांना प्रीची बॅच जॉईन करायची त्यांनी 8686349494 या सेम नंबरवरती आपला कॉन्टॅक्ट करू शकता. परत MPSC मार्फत आयोगामार्फत 2025 मध्ये जे एक्झाम तुमची होणार आहे जून मध्ये, ते आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटची, त्याला आपण म्हणतो assistant town planner ATP. Okay, ATP ची एक्झाम तुमची जून महिन्यात सुद्धा ऑलरेडी सुरू झालेली आहे. आता ATP बद्दल थोडं लक्षात घ्या, कोणत्या दोन पोस्ट असतात टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये? पहिली असते टाउन प्लॅनर आणि सेकंड असते assistant town planner, TP and ATP. Town planner आणि असिस्टंट टाउन प्लॅनर या दोन प्रकारच्या पोस्ट या त्याची रिक्रुटमेंट ऑलरेडी आलेली होती, फॉर्म फिलिंग प्रोसेस सुद्धा संपलेली आहे, जून महिन्यात त्यांचे पेपर आहे, बरोबर आहे. टाउन प्लॅनिंगच्या किती पोस्ट होत्या तर 60, किती पोस्ट होत्या 60, आणि ATPच्या किती पोस्ट होत्या तर ATPच्या पोस्ट होत्या 148. टाउन प्लॅनिंगच्या किती तर 60 आणि असिस्टंट टाउन प्लॅनर त्याच्यासाठी 148. दोघांसाठी तुम्हाला डिग्री सांगितलेली होती, फक्त टाउन प्लॅनिंगला तुम्हाला काय सांगितलं होता एक्सपिरियन्स, बरोबर आहे. याची सिलेक्शन प्रोसेस कशी असते रे? याचे सिलेक्शन प्रोसेसमध्ये एक ऑफलाईन एक्झाम, एक तुमची एक्झाम होते आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट तुमचा इंटरव्ह्यू. एक एक्झाम द्या आणि एक इंटरव्ह्यू द्या. ADR मध्ये फक्त एक एक्झाम, MPSC मध्ये प्रिलिम, मेन्स, इंटरव्ह्यू आणि ATP मध्ये फक्त एक एक्झाम आणि इंटरव्ह्यू. अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या व्हेरायटी ऑफ एक्झाम तुम्हाला या वर्षात द्यायच्या आहे. 100 प्रश्न असतात ATP ला, एक प्रश्न 2 मार्काचा म्हणजे 2 तास 200 मार्क, आणि कालावधी किती, एका तासातच तुम्हाला हे 100 प्रश्न सोडवायचे असतात.
एका तासात 100 प्रश्न, बरोबर आहे. डिग्रीच्या बेसिसवरती सगळे क्वेश्चन असतात. मीडियम ऑफ लँग्वेज इंग्लिश असते आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQ पॅटर्नचाच तुमचा टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचा सुद्धा पेपर राहणार आहे, बरोबर आहे. याचा सिलेबस थोडा वेगळा आहे पण येस व्हेरी इंटरेस्टिंग. आणि जून महिन्यात आहे, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. एप्रिल मे 2 महिने तुमच्याकडे रिव्हिजन करण्यासाठी. जून महिन्यात तुम्हाला पेपर द्यायचा. याचा काय सिलेबस असतं रे, तर करंट अफेअर असतं याच्यामध्ये, अर्बनायझेशन असतं, गव्हर्नमेंट पॉलिसीज असतात, गव्हर्नमेंट स्कीम असतात, ITIRTS act असतात, theories of planning, regional plan, development plan, town प्लॅनिंगच्या scheme असतात, लोकल एरिया प्लॅन त्या ठिकाणी असतं, ओके, UDCPR असतं, development charges, transportation, environment, environment म्हणजे आपला नाही, एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरण, acts and rule, land acquisition, valuation, valuation table, methods of valuation and annual statements of rent. That is the syllabus of ATP. Okay, 100 question तुम्हाला याच्यावरती विचारलेले जाणार. एका तासात 100 प्रश्न सोडवायचे MCQ वाले. So that is the very common syllabus of ATP. Okay, तर ATP ची सुद्धा आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना mission ATP recorded batch join करायची आहे त्यांनी सुद्धा लगेच 4999 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल आहे. 2 महिने आणखी तुमच्याकडे, 2 ते 2.5 महिने, तुम्ही लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा एन्क्वायरी करू शकता. आणि ATPचंच मास्टर बुक ज्याच्यामध्ये सगळे MCQ, प्रत्येक सब्जेक्टचे MCQ सुद्धा यामध्ये तुम्हाला दिले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना मास्टर बुक ATPचं ओके ऑर्डर करायचं आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचं, त्यांनी सुद्धा सेम नंबर, लिंक सुद्धा आपल्या आपण डिस्क्रिप्शनला टाकलेली आहे. आपल्या ॲपवरून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता किंवा 8686349494 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा बॅच एन्क्वायरी करू शकता. आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की आपण कोणत्या परीक्षेला टार्गेट करावं. तर सगळ्यात पहिला प्रश्न या ठिकाणी स्वतःला विचारायचा की आपण अभ्यास कधीपासून करताय. जर तुम्ही याच्या आधी अभ्यास सुरू केलेला असणार, म्हणजे 1 वर्ष तुम्हाला अभ्यास करून झालाय, 6 महिने तुम्हाला अभ्यास करून झालाय, ओके, आणि कोणत्या परीक्षेचा तुम्ही अभ्यास केला, कोणत्या परीक्षेचा अभ्यास केलाय. आता मोस्टली सगळ्या विद्यार्थ्यांनी तर सरळ सेवेचाच अभ्यास केला असेल, ADR. Very clear आहे बघा. जर तुम्ही आतापर्यंत डेडिकेटेड अभ्यास केला MPSC, काही पोरं फक्त MPSC अभ्यास करतात, त्यांनी आताही MPSCचाच अभ्यास सुरू ठेवायचा आहे, कारण की ती सुद्धा जाहिरात आलेली आहे, त्याचा सुद्धा पेपर तुमचा सप्टेंबरला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अभ्यास केलाय ATPचा, त्यांनी आताही सुद्धा ATPचाच अभ्यास करायचा आहे, कारण की जून महिन्यात तुमचा पेपर आहे. जून नंतर म्हटलं वाटल्यास तुम्ही MPSC कडे जाऊ शकता किंवा ADR कडे जाऊ शकता, तेव्हा पण तुमच्याकडे चान्सेस राहतीलच. पण आता लगेच शिफ्ट होऊ नका, आता ATPच, बरोबर आहे. त्या ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत फक्त सरळ सेवेचा अभ्यास केलाय त्यांनी तर आता कुठेच शिफ्ट होऊ नये. ज्यांनी ADRचा फक्त आतापर्यंत अभ्यास केलाय त्यांनी सध्याही ADRचाच अभ्यास करा, कारण की ADRच्या आणखी जाहिराती आपल्याकडे आता येत आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जाहिराती सुरूच आहे, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट आहे, महाट्रान्सको आहे. तुम्ही आता जर इकडे तिकडे जायचा प्रयत्न करणार तर ना ढंगाचं हे हातात लागणार आणि ना ते हातात लागणार, म्हणून आता तुम्ही ते शिफ्ट व्हायचंच नाही. ओके, आतापर्यंत किती परीक्षा दिल्या आहे?
ते तुम्ही स्वतः चेक करा की आपण आतापर्यंत MPSCचा दिला तर MPSCचा किती परीक्षा दिल्या, ATP आपण 2022 मधली दिली होती का, त्याच्यात आपला काय स्कोर होता आणि सरळ सरळ सेवेचे आपण किती एक्झाम दिले, त्याच्यावरून दिलेल्या एक्झाम, तुमच्या आलेले रिझल्ट याचं थोडं अनालिसिस करा. ओके, कुठं चुकताय ते तुम्हाला तिथून माहीत पडेल. आणि मग आता पुढच्या एक्झामला कसं जायचं याचा सुद्धा थोडा अभ्यास घ्या, रिझल्ट अनालिसिस तुम्हाला करावं लागेल. सिलेक्शन का झालं नाही, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होते, ओके, सेल्फ स्टडी केली होती का फक्त आपण, सेल्फ स्टडीज जर केली असेल आणि कोणाचं ओरिएंटेशन हवं असेल तर ते घ्यायचा प्रयत्न करा, बरोबर आहे. ओरिएंटेशन पण घेतलं असेल, सेल्फ स्टडी पण केली असेल, क्लासेस पण केले असतील, अजूनही सिलेक्शन झालं नाही तर स्वतः अजून सेल्फ स्टडी आपला वाढवा. ओके, मोठ्या प्रमाणात कंटेंट वाचा, रेफरन्स बुकचे युजेस करा, अशा गोष्टी तुम्हाला आता कराव्या लागणार आहे. आणि अभ्यास किती दिवस कंटिन्यू ठेवायचा हे कशावरून ठरवायचं, तर लक्षात घ्या आता 2025 हे वर्ष सध्या तरी ओके जाहिरातींचंच वर्ष आहे. 2024 पासून सतत जाहिराती सुरू आहे. जोपर्यंत जाहिरात आहे, येत आहे येत आहे येत आहे तोपर्यंत नक्कीच तुम्ही अभ्यास सुरू ठेवायलाच पाहिजे. आणि सगळ्यात मोठी जाहिरात इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातली 2025ची म्हणजेच WRD 897 जागा, जवळपास 900 जागा आहे. ओके, म्हणून मी परत सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फक्त सरळ सेवेचा अभ्यास केलाय त्यांनी इकडे तिकडे कुठेच शिफ्ट होऊ नये, त्यांनी आताही सुद्धा सरळ सेवेचाच अभ्यास करा, पण चांगल्या प्रकारे करा, ऍडिशनल अभ्यास करा थोडा. ओके, कारण की ATPचा अभ्यास जर तुम्ही आतापर्यंत ATPचा अभ्यास केलाच नाही आणि तुम्हाला आता ATPचा अभ्यास करायचा 2 महिने फक्त आहे, मग या 2 महिन्यात ATP झालं तर ठीक, नाही तर इकडे सरळ सेवा राहून जाईल, है ना. कारण की आतापासून सगळ्यांचा अभ्यास सुरू करावा लागेल आपल्याला. WRDचा पण आताचपासून, असं नाही की जाहिरात आल्यानंतर अभ्यास सुरू करणार आहे आपण. त्याच्यानंतर आता लक्षात घ्या, कंपॅरिझन करू एकदा MES, JE आणि ATP. Type of post इथे AE ची असते, बरोबर आहे, इथे JE ची असते आणि इथे टाउन प्लॅनिंग म्हणून आपण असतो ATP, assistant town planner. Level of post, याची लेवल थोडी हाय आहे, याची थोडी JE म्हटलं म्हणजे थोडं क्लास 3 कडे जातो आणि याची सुद्धा लेवल हाय आहे. नंबर ऑफ एक्झाम 2 एक्झाम प्लस एक इंटरव्ह्यू, इथे फक्त एक एक्झाम, इथे एक एक्झाम प्लस एक इंटरव्ह्यू. वॅकन्सी कंपॅरिझन, कमी जागा निघतात, लो वॅकन्सी निघतात या ठिकाणी. या वर्षात तरी चांगलं आहे, 114 आहे, वाढतील त्या 200 पर्यंत जातील. ओके, पण कम्पेअर टू जे एक्झाम मध्ये वॅकन्सी कंपॅरिझन, वॅकन्सी सगळ्यात जास्त असतात. ATP ला सुद्धा वॅकन्सी थोड्या कमीच असतात, या वर्षात 148च आहे. ओके, मग याच्यावरून आपल्याला समजत आहे चान्सेस ऑफ सिलेक्शन. इथे आपल्याला 2 एक्झाम देऊन आणि एक इंटरव्ह्यू देऊन सिलेक्शन घ्यावं लागतं, पण ज्या विद्यार्थ्यांनी खरंच डेप्थमध्ये अभ्यास केलाय त्याचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. ओके, पण वेळ जास्त आहे, प्रिलिम, मेन्स, मग इंटरव्ह्यू आणि मग लिस्ट मेरिट लिस्ट लागेल आणि मग आपलं सिलेक्शन. पण जेईच्या एक्झामला एक एक्झाम, एका एक्झाम मध्ये लगेच 2 महिन्यात रिझल्ट आणि लगेच सिलेक्शन. इथे सुद्धा तुमचा एक एक्झाम आणि एक इंटरव्ह्यू या ठिकाणी सुद्धा आहे. इथे सुद्धा चान्स ऑफ सिलेक्शन आहे, कारण की ATPचा मोस्टली पुरा अभ्यास करत नाही.
सगळे पोरं JEचाच करतात ADRचा, तर इथे सुद्धा सिलेक्शन चांगलं आहे. इथे प्रमोशन मात्र लवकर होतो, आयोगाची पोस्ट आहे, हे पण आयोगाची पोस्ट आहे, इथे प्रमोशन लवकरात लवकर होतं. इथे प्रमोशन घेण्यासाठी थोडा वेळ लागतो, टाइम लागतो. एक्झाम कंडक्टिंग बोर्डिंग स्वतः MPSC आहे आयोग, इथेही MPSC exam conduct करतं. आणि हे कोण करतं आपलं JEच्या एक्झाम, सरळ सेवेच्या TCS किंवा IBPS. Okay, मग याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्हाला काय हवं आहे. कंपॅरिझन तर आपण केलं आहे. लवकरात लवकर सिलेक्शन घ्यायचं असेल, थोडा शॉर्टेड अभ्यास करून घ्यायचं असेल तर सरळ सेवेकडे जा. ओके, चांगली पोस्ट पाहिजे असेल तर MES किंवा ATP ला टार्गेट करा. ज्यांनी आतापर्यंत फक्त ATP केलाय त्यांनी तर आता ATPच करा. शेवटचा चान्स आहे ATP बनायचा हा 2024चा 25चा. ओके, याच्यानंतर मे बी ते पोस्ट यानंतर निघणार नाहीत. ओके, लक्षात घ्या, महाट्रान्सको 28 मार्च पासून ऑलरेडी आपली बॅच सुरू झालेली आहे. तसंच WRD ची नवीन बॅच 7 एप्रिल पासून आपल्याकडे सुरू होत आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना महाट्रान्सकोची ऑफलाईन ऑनलाईन किंवा WRD ची ऑफलाईन ऑनलाईन बॅच जॉईन करायची त्यांनी सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. ओके, सबस्क्राईब करा आपलं the infinity engineering अकॅडमीचं YouTube channel, download करा प्ले स्टोअरवरून आपलं the infinity सिव्हिलचं अप्लिकेशन. ओके, चांगले चांगले कंटेंट आपण विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी देत असतो. आणखी काही क्वेरी असेल तर हे 3 नंबर आपले आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. अशा प्रकारचा आपला आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला ठरवायचं आहे की 3 पैकी कोणत्या एक्झामला तुम्हाला टार्गेट करायचं आहे, पण नक्कीच 2025 मध्ये टार्गेट कोणालाही करा, पण एक सिलेक्शन आपल्या घरी यावेळेस पक्क्यात आपल्याला घेऊन जायचं आहे. डेडिकेटेड अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा, नियोजित अभ्यास करा आणि कन्सिस्टंटली अभ्यास करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.